बडतर्फ पोलिसानं कारागृहातून एका महिलेला पत्राद्वारे धमकी दिल्याचं समोर आलंय. खुनाच्या गुन्ह्यात अटकेत असलेल्या बडतर्फ पोलिसानं त्याच गुन्ह्यातील साक्षीदार महिलेला पत्रातून धमकी दिल्याची खळबळजनक घटना घडली असून हा पत्रव्यवहार अहिल्यानगर जिल्हा कारागृहातून झाल्याचं समोर येत आहे. तर याबाबत संबंधित महिलेनं दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. किरण कोळपे असं गुन्हा दाखल झालेल्या त्या बडतर्फ पोलिसाचं नाव आहे. चौतीस वर्षीय फिर्यादी महिला अहिल्यानगर शहरातील काटवण खंडोबा परिसरातील sai कॉलनीत राहते. तर किरण कोळपे हा अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलात नोकरीला होता. मात्र त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी लक्षात घेता त्याला पोलीस खात्यातून बडतर्फ केलाय. शहरातील व्यापारी दीपक परदेशी यांच्या खून प्रकरणी किरण कोळपे हा अटकेत आहे. सहा सप्टेंबर रोजी ही घटना घडली असून याबाबत गुन्हा दाखल झालाय. तर महिलेनं दिलेल्या फिर्यादीवरून त्या तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चौऱ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस मध्ये साक्षीदार आहे. त्यामुळे या गुन्ह्यातील संशयित आरोपी कोळपे यानं त्यांना पत्रातून धमकी दिल्याचं स्पष्ट झालंय. तर मी पोलीस खात्यात पंधरा वर्ष नोकरी केली आहे. मी दोषारोप पत्र पाहिलं असून तपासी अंमलदार आणि साक्षीदार यांना सोडणार नाही असा मजकूर संशयित आरोपीनं लिहिल्याचं फिर्यादीत नमूद आहे. तर फिर्यादीने किरण कोळपे विरोधात यापूर्वी देखील अनेक वेळा पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल केल्या असून धमकीचं पत्र जिल्हा कारागृह अहिल्यानगर येथून पाठवण्यात आल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. तर या प्रकरणी पोलिसांनी गुन्ह्याची नोंद केली असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक गणेश देशमुख या करतायत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.